नगरपालिका सर्व कर्मचारी, सर्व बांधकाम विभागाचे अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, मुख्याधिकारी साहेब, आपल्या सर्वांना आज इथं आगळा वेगळा कार्यक्रम, वेगवेगळ्या विषयावर आपण नेहमी भेटतो, पण आज या ठिकाणी एक वेगळ्या कार्यक्रमाला महायुतीच्या तर्फे आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माजी नगराध्यक्ष दिलीप मोहिते साहेब, सर्व माझे सहकारी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, शिवसेनेचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि आजी माजी माझे सर्व पदाधिकारी, शहराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, माझ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष, उपस्थित शहरामध्ये काम करणारे माझे सर्व सहकारी, उत्तर कोरियावरून आलेले माझे सर्व सहकारी, सर्वांचाच नामोल्लेख करणं अशक्य आहे, त्यामुळे मी सर्वांची या ठिकाणी माफी मागतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम ज्या ठिकाणी आपण घेतलेला आहे त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या बरोबर सर्व आज सगळ्यांना कर्मचाऱ्यांचं कौतुक करण्यासाठी आलेले शहरातून आलेले माझे सर्व सहकारी, काही लोकांना येता आलं नाही, त्यांची मी या ठिकाणी क्षमा मागतो. आपण हा कार्यक्रम आगळा वेगळा कार्यक्रम त्या दिवशी ठरवला होता की ज्या दिवशी पुराच्या पाण्यामध्ये फलटण नगरपालिकेचा कर्मचारी हा गाळात खटाऱ्यात उतरून वॉर फुटिंगवर काम करतो. चुकलं तर बोललंही पाहिजे आणि काम केलं तर त्याचं कौतुकही केलं पाहिजे. आज माझ्या या सर्व कर्मचारी महिला भगिनींसाठी सुद्धा आपण एक वेगळी भेट दिली. माझी मुलगी, तिला काही राजकारणात इंटरेस्ट नाही, ती स्वतः म्हटली पप्पा मी त्या ठिकाणी तुमच्या बरोबर येते. सगळ्या महिला भगिनींसाठी आज साड्या तिने निवडून काढल्या आणि सर्व कर्मचाऱ्यांचा मानाचा फेटा बांधून या ठिकाणी आपण एक आपल्यामध्ये वेगळ्या प्रकारचं फलटण शहरामधल्या सर्व माझ्या कर्मचाऱ्यांचं वेगळ्या प्रकारचं वातावरण, सुविधाच्या बाबतीत शासनाच्या कडनं आपल्याकडं कर्मचाऱ्यांचा तुटवडा. मी म्हणत नाही की सगळ्या ठिकाणी कर्मचारी आहेत, कुणाचं काम त्याला दर्जा उन्नती करून आपण काम करतो आणि काम करत असताना बऱ्याचशा गोष्टी चुक चुकतात, चुकलेल्या गोष्टी आपण सुधारण्यासाठी सांगतो, पण जेव्हा समाजावर आपत्ती येते त्यावेळेस जेव्हा आपण धावून जातो तेव्हा सर्व विसरलं जातं. हे विसरले जाण्याचं आज खऱ्या अर्थाने आपण बैठक आजचा तुमचा सत्कार आहे की ज्या काय आपल्या शहराच्या बाबतीत चुका झालेल्या असतील, चांगली कामं केलेली असतील, त्याची बेरीज बघा वाची बाकी होऊन सगळं बाजूला पडलं. पण ज्यावेळेस शहरातल्या नागरिकांवर संकट आलं मग त्याच्या घरामधली साफसफाई करण्यापासून लोकांना संकटातून बाहेर काढण्यापर्यंत, गाळामध्ये उतरण्यापासून चोवीस तास पाण्याची पाईपलाईन चोवीस तासामध्ये दुरुस्त करण्यापर्यंत फलटण नगरपालिकेचा माझा सर्व सहकारी सैनिक हे युद्ध पातळीवर त्या ठिकाणी लढत होते. माझी भेट ज्या दिवशी त्या ठिकाणी प्रांताधिकारी होते, सीओ साहेब होते, मला वाटतं दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी पण या ठिकाणी आले होते. त्याच दिवशी मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की महिनाभरात वेळ मिळाला की आपत्तीला जे माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनी काम केलं आणि ते उल्लेखनीय काम आहेत. आज आमदार या ठिकाणी नाही आहेत, आमदारांचं अधिवेशन चालू आहे, म्हणजे आमदारांचंही ते नसताना खऱ्या अर्थाने सगळ्या त्यांचं कौतुक करतोय की अशा प्रकारचा आमदार मिळणं भाग्य आहे. कारण दिवस रात्र ते असतील, प्रशासन असेल, तुमचा अगदी तहसीलदार प्रांत, गरज पडली तेव्हा जिल्हाधिकारी साहेब हे सुद्धा फलटणमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम, एस पी साहेब हे सुद्धा फलटणला आले. लोकांची दुःख त्यांनी जाणली. एकशे चाळीस कोटी रुपये जवळपास फलटण तालुक्याच्या या पुनर्जीवनासाठी सर्वांनी मिळून द्यायचं ठरवलं. आणि अशा प्रसंगामध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा निश्चितपणे आम्ही जेव्हा बाहेरून बघत होतो, मी त्या ठिकाणी दिवस रात्र फिरत होतो. आमदार सकाळीच बाहेर पडले होते, मी दुपारी दोनला जॉईन झालो आणि फिरताना मला नक्की जाणवत होतं की आपला कर्मचारी आपलं घर आहे या पद्धतीने नगरपालिकेचा कर्मचारी वॉरफुटवर फिरत होते. पालखी सोहळ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण दाखवण्यात आलं. पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं काम व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये अनेक उणिवा राहिलेल्या, पण त्या उणिवा आपण पुढच्या काळामध्ये बजेटचा त्याला प्रावधानाचा विषय असेल, कर्मचाऱ्यांचा प्रावधानाचा विषय असेल, लाईटच्या व्यवस्थेचा प्रावधान असेल, स्वच्छतेच्या विषयाचा प्रावधान असेल, या उणिवा सुद्धा आपल्याला भविष्यात पुढे जाऊन भरून काढायचं. आणि फलटण शहर मी नेहमी का म्हणतो की मला एक कौतुक वाटतं की मी शेजारी दहा किलोमीटर बारा किलोमीटरवर गेलो की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं मला कौतुक वाटतं. आणि हे आज नाही, मी म्हणजे आज ते त्यांच्या पक्षाचे आपले आमदार आहेत म्हणून राजकारणामध्ये त्यांचा तिखट विरोधक आम्ही होतो.
पण नगरपालिकेच्या स्वच्छतेच्या संदर्भामध्ये, नगरपालिकेच्या कामाच्या संदर्भामध्ये सकाळी सहा वाजता ते कामावर असतात. राज्याचे उपमुख्यमंत्री असो किंवा मी काय जबाबदारी असो किंवा विरोधी पक्षनेता असो, नगरपालिकाच्या पद्धतीने त्यांनी ताकदीने शहरात डेव्हलप करण्याचा जो त्यांनी प्रयत्न केला ते राज्यामध्ये आदर्श उदाहरण. अजितदादांच्या बाबतीत मला त्यांच्या सर्व भूमिका पटतात असं नाही, पण जी भूमिका त्यांनी तालुक्याच्या त्यांच्या विकासासाठी काम केलं तेच काम आपल्याला फलटण तालुक्याच्या विकासासाठी अभिप्रेत होतं. दुर्दैवाने ते झालं नाही आणि आपण मागं पडलो. आणि आता मागं पडलेल्याला डबल इंजिन लावून खेचायची जबाबदारी तुमच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांच्याकडे येऊन ठेपलेली आहे. राजकारणामध्ये अनेक मतभेद असतात, कर्मचाऱ्यांमध्ये नगरसेवकांमध्ये मतभेद असतात. मतभेद बाजूला ठेवून काही ठिकाणी एकत्र यावं लागतं. आता आमच्या अनुपशात एकदम टोकाचे याच्यासाठी मुख्याधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्यांनी स्टेटमेंट काढली होती, पण कर्मचाऱ्यांचा सत्कार आहे, तर कर्मचाऱ्यांना शाबासकी दिली पाहिजे. त्या भूमिकेला पाठिंबा देऊन त्यांनी कार्यक्रमाला माझ्याबरोबर आले. मला सांगायचं एकच उद्दिष्ट आहे की आपण मतभेद असतात, काही गोष्टी मलाही काही गोष्टी खटकतात, पण त्या खटकल्या तर बोलल्याही पाहिजे, त्या तुम्ही समजूनही घेतल्या पाहिजे. आपण कदाचित आज तुमचा सगळ्यांचा सत्कार करतोय, उद्या मी तुम्हाला बोलवून सांगेन पण चुकतंय ते. आणि माझ्याकडून जेव्हा आमच्याकडून मी असेल, आमदार असेल, तुमच्या तुम्ही आमच्याकडून जेव्हा अपेक्षा व्यक्त करा त्या अपेक्षेला सुद्धा आम्ही खंबीरपणे उतरू. नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या विषयाच्या अपेक्षा असतील, तुम्हाला मिळणाऱ्या फॅसिलिटी आपल्याला राज्यात इतर ठिकाणी कमी पडत असतील तर त्याही आपण बरोबरीने घेऊन जायचा प्रयत्न करू. माझ्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला राज्यामध्ये जे ज्या सुविधा मिळतात त्या या तालुक्यामध्ये, या फलटण शहरामध्ये मिळाल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने आपण कुठेही कार्य करतो. मी तुम्हाला सांगतो, आता याच्यानंतर सर्वात पहिलं काय काम करायचं सीओ साहेब, तर यांच्या आरोग्याचा कॅम्प मला सगळ्यांना लावायचा, कारण दलदलीत स्वच्छतेत काम करतात, बॅक्टेरियाचा संपर्क येतो, आरोग्याशी काम करताना अनेक विषाणू असतील, जीवाणू असतील, यांच्याशी संपर्क येतो आणि त्याची बाधा कधी झालेली आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. म्हणून मी कंपल्सरी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे, प्रत्येकाच्या ब्लड टेस्ट पासून आरोग्य तुमचं कुठं आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे.
सर्वप्रथम
आणि जर आरोग्यामध्ये काही बिघाडी झाली असेल, आता कसं होतं, आम्ही चेक करतो, मी आज नाही पंधरा वीस वर्ष झालं चेक करतो, कोलेस्ट्रॉल काय आहे, लिपिड प्रोफाईल जो आहे मी गेले वीस वर्ष चेक करतो. वयाच्या विसाव्या वर्षापासून मी चेक करतो की H D L, L D L level काय आहे, ते अगदी अपोलिपोप्रोटीन पासून चेक करतो, कारण आपल्याला जबाबदारी आहे. आपण संस्था चालवतो, संस्थेमध्ये कर्मचारी आहेत. आपल्या आरोग्याच्या बरोबर जेव्हा आपण समाजाला बरोबर घेऊन जातो तेव्हा आपण आपल्यासाठी नसून आपण समाजासाठी काम करतो, तेव्हा आपल्यावर पण जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीचा निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की मी ज्या पद्धतीच्या सर्व टेस्ट करून घेतो त्याच पद्धतीचा टेस्ट मुख्याधिकाऱ्यांपासून शेवटच्या काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची करून घेणं, मग त्यांच्या स्वॅब टेस्ट असतील, स्टूल टेस्ट असतील, युरिन टेस्ट असतील, याच्यापासूनच्या सर्व टेस्ट हे करणं गरजेचं आहे. नगर नगरपालिकेच्या कर्मचारी निरोगी तर शहर निरोगी. आणि शहराच्या काम करण्याच्या दृष्टीने आपण आतापर्यंत जे काम करत आलेलं आहे, मी अतिशय भावनिक तुम्हाला त्या ठिकाणी साथ घालतोय की फलटण शहर राज्यातलं आदर्श शहर शहर आपल्याला करायचं. नगरपालिकेला नगराध्यक्षाच्या रूपाने अजून कॅप्टन नाहीये, तर नगराध्यक्षाच्या भूमिकेतनं तुम्ही जेव्हा पाहताल, प्रत्येक जण स्वतःला नगराध्यक्ष समजेल, तेव्हा लोकांच्या वेदना आपल्याला कळतील की पाणी, मी परवाच एका कार्यक्रमामध्ये सांगितलं असेल, आता ही विनोद आहेत, बाकी सगळे इथे, एक दिवस माझ्या घरी पाण्याचा प्रॉब्लेम आला तर मी पहाटे साडेचार वाजल्यापासून जागा होतो, बरोबर आहे नाही तर? आणि सकाळी साडेनऊ दहा वाजेपर्यंत पाणी जोपर्यंत लेवल होत नव्हतं तोपर्यंत बेचैनी होती. तर शहराच्या नागरिकांना जेव्हा हे जाणवेल, आणि मी फोन करत होतो टँकर बाकी व्यवस्था कुठं चोक झालंय काय झालंय, ही मला जेव्हा कळलं तेव्हा शहराच्या लोकांच्या अडचणी, पाण्याचं प्रेशर किती असलं पाहिजे, काय असलं पाहिजे याची जाणीव मला झाली. आपल्याला सगळ्याला विनंती आहे की शुक्रवार पेठेमधल्या काही भागामध्ये, त्याचबरोबर विद्यानगरच्या काही भागामध्ये पाण्याचे प्रेशरचे प्रॉब्लेम आहेत आणि आपल्या पाणी पुरवठा विभाग इंजिनियर चांगले आहेत, पाण्याची आपण सिस्टीम चांगली, आपण तिथे काही स्वच्छतेच्या सूचना दिलेल्या आहेत, पण ह्या सगळ्यांनी फलटण शहरामधल्या प्रत्येक कोपऱ्याचा सर्वे स्वतःहून करावा की आपल्याकडे जबाबदारी, मोटर्स चांगले आहेत, जनरेटर चांगला आहे, आपण फलटण शहरामध्ये किमान प्रेशरनी पाणी द्यायची व्यवस्था सर्वांनी मिळून करायची. नगरपालिकेचं दोन चार पाच महिन्यामध्ये पुनर्स्थापन होईल, काम करणारी सगळी मंडळी परत त्या ठिकाणी बॉडी अस्तित्वात येईल, खेळीमेळीने कामं होतील.
लागणारा निधी, राज्याकडनं आपल्याला लागणारा निधी जो आहे तो निधी द्यायला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, दादा असतील, हे सर्व मंडळी माझे ह्या सर्वांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे आपल्या फलटण शहराला निधी कुठं कमी पडेल याची कुणीही चिंता बाळगायची कारण नाही. लवकरच तुम्हाला फलटण शहरामधले सर्व कामं चांगल्या पद्धतीने चालू झालेली असतील. त्या पद्धतीचे टी एस, त्या पद्धतीचे प्रमाण, त्या पद्धतीच्या रोज त्याच्या फॉलोअपमध्ये रोज बैठका घेतोय. लवकर फलटण शहरामधली जी आपण फलटण शहर डेव्हलपमेंटची जी कामं आहेत ती तुम्हाला चालू सर्वांना चालू झालेली दिसतील. आणि माझ्याकडनं काय अपेक्षा असतील, याच्या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या माझ्याकडनं काय अपेक्षा असतील, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण या येणाऱ्या ज्या तुमचं आरोग्य निदान होईल त्यानंतर एकदा आपण परत बसूया. तुमच्या सूचना सुद्धा मौलिक आणि महत्वाच्या राहतील. म्हणून एकदा पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं टाळ्या वाजवून सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. तुम्हाला मी मनापासून तुमचा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि उद्यापासून तुमच्या आरोग्याची चिंता जोपर्यंत तुम्ही सगळ्यांचं टेस्टिंग होत नाही तोपर्यंतची सगळी चिंता माझ्यावर सोडा. टेस्टिंग झाल्यानंतर जे काय डॉक्टरांनी जे काय सूचना देतील, बीपी असो, शुगर असो, काय त्याची प्रत्येकाने काळजी घ्या, एवढीच मी विनंती करतो. फलटण शहर आपल्याला सर्वांना मिळून डेव्हलप करायचं आणि डेव्हलप करताना सगळ्यांचा समान भाव आपल्यापाशी असला पाहिजे, सर्वांच्याकडे समानता असली पाहिजे, अशा पद्धतीचा एक संकल्प आपण या ठिकाणी ठेवून कचऱ्यापासून शहरामधल्या शुद्धतेपर्यंत आणि ट्रॅफिकपर्यंत या सगळ्या गोष्टीची एक एक करत घडी बसवत फलटण शहर आपल्याला पुढे घेऊन जाऊ, अशी मी या आपल्या सर्वांना विनंती करतो, तुमच्याकडनं अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.